तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज निघालो आम्ही जयसिंगपूरला, साहेबाचं लगीन आहे तिथं अटेंड करायला निघालोय. तर चलो, सुधीर भाऊ बी आहे ती कसा आहे आमच्या गावात लाजायला लागले सुधीर भाऊ, पण शून्य मिनिटात जातो आणि तुम्हाला धावतो कसं कसं Journey बिर्नी सगळं धावणार आहे. आणि साहेबाला लागणार तडस करायचं आपल्याला, सुट्टी नॉट सपला की विषय एंड हो. तर चलो, पहिल्यांदाच आपण निघालोय कार गाडीतनं प्रवास करत तडस करत निघालोय. आणि आमच्यासोबत आमचं गणाभाव आल्या आल्या साहेबांच्या बागात डल्ला मारला ह्यांनी, एक घड तोडला आणि विषय हार्ड. तुम्हाला पटत नसलं तर
अतिशय उत्कृष्ट अतिशय उत्कृष्ट पद्धतीची आमच्या साहेबांच्या बागेतली द्राक्ष आहेत आणि हे द्राक्ष खाताना मला असे अतिशय आनंद होतोय.
अतिशय मन भरतय भरतय मन.
Vi en la mirada. Quédate cerca de
आणि या मन भरून आल्यानंतर आता थांबा जरा थोडासा.
तर जाता जाता इथे एक लगीन होतं, मग यांचं पण जरा सिनेमॅटिक शॉट घेतला आपण. असुविधा केले खेद आहे. थोडा वेळानं आम्ही थोडा वेळ इथं वरात आल्यामुळे विषय गंभीर झाला. काय म्हणाल गणाभाऊ तुम्हाला?
कशाबद्दल
आता द्राक्ष गाडाबद्दल बोलतो, बोला की.
मला वाटलं तू जेवण देतोय म्हणून मी बोललो.
नाही नाही असलं काय बघा, जेवणाचा विषय निघाला आता.
कशाबद्दल
आता तुम्हाला स्पष्टपणे सगळी माहिती सांगतो. जेवणाचा विषय निघालाय, ह्यो माणूस असलाय गंडवणारा माणूस म्हणले गणाभाऊ हात वर करतोय, पायाची बोट वर करतोय. कसा विषय माहिती का? जेवण देतो म्हटलं लगेच कॅलेंडर बाहेर, ही तारीख रविवार आहे सत्तावीस, नाही ना अमावस्या, चला हा जेवण सत्तावीसला फिक्स आपलं जेवण. आणि दुसऱ्या दिवशी गेले कुठली सत्तावीस तारीख, त्यांच्या आईच्या गावात विषय बाबा गंभीर आहे. गणाभाऊ म्हणले की संपला विषय, गंडवेश नाव म्हणले गणाभाऊ. तर गणाभाऊ राग मानून घेऊ नका. आणि मारला तर काय
क्या बढ़िया था गुरु.
राग मानला राग मानला तर मी जेवण देणार नाही, त्यामुळे माझ्याकडे अपेक्षा काही ठेवू नका तुम्ही.
आईच्या गावात देणार नाही. आणि तसं जर कुठे देत आहे आणि तसं जर तुम्ही तुम्ही कुठे जेवण देताय आम्हाला,
आणि ही जी आमची रील चालू आहे, ही आता साहेबांच्या आमच्या जी चारचाकी गाडी आहे त्या अतिशय उत्कृष्ट पद्धतीची एसी पद्धती आहे.
हा
काचावर होत नाही थोडं साहेबांच्या गाडीच्या काचावर होते, काही प्रॉब्लेम नाही.
का होते की होते की हा काय प्रॉब्लेम नाही. आता ऊन लागायला, फुल एसी करून चिल्ड वातावरणात आम्ही निघालोय तडस करत. साहेब हाय करा एकदा.
काय करता नाही
साहेब काय बोललो नाही मग जण शांततेत आहे, फक्त ऐकून घेते ते, काही विषय नाही. आणि हे आमचं मेन विषय असा झालाय.
बोलणारच ते उद्या.
हा
तुमचं काय शर्टाला काळा लावून काय घेतलं तुम्ही रीलच्या नादात?
अहो डोळ्या तोंडाला काय लागले, शर्टात काय घेऊन ठेवलंय.
तेवढं बंद करा, काय बोलू नका.
आणि विषय असा झालाय, गणाभाऊनं केस कापले तरी बी कंगवा फिरवतो सारखं डोसक्यावर. काय करा विषय अतिशय उत्कृष्ट आहे बघा, आहे का सपला विषय.
अतिशय उत्कृष्ट भांग पाडा लागतो आता.
असे भिन्न भिन्न प्रकारचं कार्य करतायत आपल्यासोबत. आणि त्या गाडीत Cinematicपद्धतीने हो किती रुपये चाल टाकणार आहे?
भांग पाडला का बघ बाबा. ए बाबा ग बस, काय तुझं
पंधराशे
जोरान बोला की पैसा आम्ही दिली ती म्हणा तरी. होय बाबा दिलं बाबा.
होय, पंधराशे देऊ, दोन हजार दिलं बस काय.
पंधरा गाच पैसा ढीग
हा बस पाचशे द्या आता, खरं बोलायचा. मागे
पाचशे माग द्या, पाचशे माग द्या.
जस्टच आम्ही आष्ट्यात पोचलोय आणि आमचं परममित्र श्री कुर्णे साहेब अं, यांचं नाव मला बी माहित नाही अजून.
राजाराम तुकाराम कुर्णे.
हा राज <laughs> तर राजाराम साहेब आम्हाला इथं आत्ता भेटले. ते कसं वाटतंय तुम्हाला गाडीत बसून?
होय म्हण.
बोला.
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. एसीचं वारं खाऊन कसं वाटतंय?
एसी चालूच नाही.
चालू आहे एसी.
चालू आहे भाऊ, काय एसी चालू
नाही हा.
आईच्या आईच्या गावात इथनं सुरुवात बघा अशी यांची.
आहे.
काय करायचं म्हणून कुठं नेत नाही नसली.
बंद करा एसी, बंद करा आता. चाललाय म्हणजे विषय संपला. हा सरळ सरळ ऋषाचा अपमान आहे.
ऋषाचं नाही, गाडीचा अपमान, एसी चालू नाही.
गाडीचा तर आहेच. त्याबद्दल कोर्णे यांना थोडासा नाश्त्याचा खर्च करावा लागणार आहे.
खरा खर्च करायला लागणार
त्यांना एसीचं बटन आणि ते काचाचं पण बटन दाखवल्यामुळे, त्यामुळे आता जे शंभर रुपयाचा फटका सोसायला तयार राहिलं पाहिजे
दाखवल्यामुळे. गणाभावचं दोन मिलीच दोन मिली रक्त आटलंय त्यासाठी, त्यामुळे रक्त भरून काढलं पाहिजे ते शून्य मिनिटात.
त्यासाठी.
काय म्हणा कुर्णे साहेब?
आणि अतिशय आमचे जवळचे मित्र आणि कसे जरी असले शांत स्वभाव साहेब, तर तुला असं आहे की शनिवार आला की त्यांचं अंग कापतं, त्यांच्या गावी त्यांना यावं लागतं.
तरी दगदगत दगदगत नेतृत्व.
आणि कोणी तुम्हाला याबद्दल काय पाणी पाणी पाहिजे? पाणी कुठं आहे पाणी?
ए, पाणी पाजा, पाणी पाजा, पाणी
नाही वाटत आता, घ्यायला लागतं बिसलेरी.
पाणी नाही. तर कुर्णे साहेब आमच्याशी जोडले गेलेले आहेत आता. तर कुर्णे बाई आम्हाला लस्सी दिल्या आणि लस्सीचं बिल भागवायचं म्हणून चेहरा त्यांचा काळा पडलाय. तर जस्टच आम्ही लस्सी वगैरे पिऊन, लस्सी नाही मट्टा पिऊन, सुधीर भाऊ कुख्यात चेहरा, दुधारीचं सरपंच आहे ती भावी, यांना पण आम्ही घेऊन निघालोय. आणि इकडं आहे ती नव्वद रुपये खर्च करणार आमचं नेतं. तोंड जरा काळ वाढलंय पण चालाय तेवढं. काय चालाय तेवढं. आता काय नव्वद रुपये गेलेलंच दुःख असतंय.
भाऊ कदमची बरोबरी करायची आम्हाला.
सप्पाला विषय.
ही इंडिकेटर सगळी कशी बाकी पण दोघं सगळे दिसते ते ध्यानात नाही ना बंद करायचं.
हा ही कार्यकर्ता बघा इंडिकेटर असं लावते ती.
बंद बंद करायला ध्यानात नाही त्याच्या, त्यामुळे विषय सोडून द्यायचा.
हा पप्पाच पर इकडे तिकडे पळायला लागले आता, इंडिकेटर रॉंग साईडचं लावून पळते ती तिकडं, लावते तिकडं. कसा आहे विषय? तर गणाभाऊ आता थोडस तुम्ही आमच्या पब्लिक सोबत बोला. बोला काय बोला इथं हे कॅमेरा बघायला बोलायचं.
एवढं लवकर काय बोलायचं आता? ऋषिकेशनं इथं आम्हाला आणलेलं आहे आणि आता ऋषिकेश मला म्हटला होता इथं तुला मी चहा देतो. तो चहा वगैरे काय देत नाही. त्याला मी बोललेलो आहे इथं चहा आहे, बिस्किट आहे, केळे नाही, चहा बिस्किट आम्हाला देणार आहे तो.
केळ खावा केळ
इथली जी बिस्किट आहेत, चहा आहेत, ते अतिशय उत्कृष्ट आहेत.
केळ केळ खावा केळ.
बिस्किट कितीला आहे हो? पाच रुपयाचं बिस्किट आहे. आणि कुठल्याही बिस्किटची क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटी आहे. आणि ऋषिकेश ऋषिकेशने हा बिस्किट मला त्यानं खायला दिलेला आहे.
त्याच्याकडे तोंडाकडे वाढते आलं
त्याचे पैसे ऋषिकेश पैसे भर, पाच रुपये भर.
काय केळ ऋषिकेश काय केळ द्या ना हो, त्याच्याकडे पैसे घ्यायचं गणाभाऊ कडे पाच रुपये वगैरे काय घ्यायचं नाही.
ऋषिकेश पाच रुपये भर, पाच रुपये दे. हे असं आहे बघा. आणि रील करतोय आणि म्हणतो मी रील केलंय आणि रीलसाठी ह्याला पाच रुपये द्यायला होत नाही.
हे असं रील वगैरे काय नाही, ब्लॉक चालला आपला.
हा ब्लॉक चालू आहे. ब्लॉक कशाला पाहिजे? ब्लॉक बंद कर.
तर गणाभाऊ जाईल तिथं मला फाडाय बघतोय. गाठलं तोंडात बी गाठलं याच्या आईच्या गावात. आपल्याला काय पैसे नाही ते आपण काय देणार नाही. हो बघा इकडं दुकानात मालक आहे ती, काय असेल ते बघा. ह्यो माणूस कुक्क्यात चेहरा आहे, ह्याच्याकडनं पैसे घ्यायचं सपला विषय. हा हा
एवढं समजू नकोस, दुकानदार मधील पाच रुपये तुमच्या रीलसाठी फ्री.
गावात दुकानदार म्हणतील थांबा जरा, भावाच्या भावना लय वाईट आहे त्या.
आम्ही झोपून उठलोय आता.
होय
भावा तुला काय म्हणा, पाच रुपये यांच्यासाठी सोडू शकतो का? हे चेहरा बघितला ना,
होय होय मग
आमच्यामुळे त्यांना लाईक कमेंट वाढवते की आम्हाला.
हा
अरे पण तो विषय नाही, असल्या चेहऱ्याला तू पाच रुपये सोडायला लागलायस.
मग
आपली पाच रुपये कोण मोठं तिने तर होणार का आम्ही होणार आहे.
हा जिंकलं बाबा, जिंकलं.
संपला विषय, इथं विषय भेटला. बस का बाई.
आणि इथं मोठे मालक येत आहेत.
तर मोठे मालक, मोठे मालक तुम्ही पाच रुपये सोडायला लागला असल्या चेहऱ्याला.
मोठे मालक इथं घ्या सगळे.
अहो काय जिंदगीत काय चव राहिली का ना आपल्या?
होय मग तू होय मग
मग
होय, पाच रुपये काय नाही म्हणा.
ह्या असल्या चेहऱ्याला तुम्ही जर पाच पाच रुपये सोडायला लागला तर कसं जुळायचं?
या खावा दादा, खावा काय.
खावा आता दादा, खावा. दादाला सगळं खावा म्हटलं तर ही बी पुराय ना दादाला, असणार दादा तो दादा लय वाईट आहे बाबा. तर Cinematicपद्धतीने आपला विषय विषय इथं विषय झालेला आहे. गाणाभाऊनी जरा इकडे तिकडं हातपाय मारले ती असं तसं ब्लॉग म्हणून, तर झाला विषय गोल. आणि जरा काहीतरी बघितलं खाल्लं गाणाभाऊनी तेवढं विषय चालायचा. आणि मालक पण जरा नाराज झाले, ती पाच रुपये गणलो आई घातले आज ब्लॉगच्या नादात, तर विषय झाला हार्ड, चालायचं तेवढं.
आणि पाच रुपये नुकसान चालू आहे.
आणि पाच रुपये नुकसान करायला लागलाय, पण पैसे घ्या त्यांच्याकडं, पैशाला पैशाला सोडाय नाही देणार मी. विषय हार्ड आहे. आणि तो माणूस पैसे देणार काय गंडवत नाही, गो स्कॅनर मारायला लागला बघा लगेच. हाय का दादाराव, एकदा हाय करा, संपला विषय.
हाय.
आणि तुमच्या दुकानात नाव काय, कुठे याचं इचलकरंजीत?
संपला विषय. दाजीबा.
हा हातकणंगले वाटतं, आम्हाला वाटलं इचलकरंजीत आलोय.
हातकणंगले रोड.
हातकणंगले रोडला दाजीबा, इथं याचं गच्च काय जाऊन सुट्टी नॉट. आणि इथे कुक्या चेहरा येऊ दिसणारच झोपून उठल्याला, संपला विषय.
क्वालिटी चहा. हात
दाजीदा दाजीबा अमृतुल्य चहा अतिशय उत्कृष्ट आहे. तो या सगळेजण चहा पिऊन जावा.
या एकदा
बाबा एवढी प्रसिद्धी झाली तर आपलं मला काहीतरी दे नाश्ता बिष्टा.
अय अजून बघताय का बघ यांचं, सगळं दिलं तर सपाय नाही. मगाशी म्हणलं लय वाईट माणूस आहे ह्यो. तर चलो झालंय वड पाचची करत आम्ही निघालो आता नीट गोलपणे. चलो तर फायनली आम्ही अथक परिश्रम आणि खडतर प्रवास करून इथं आलो या धर्मवीर नगर, धर्मनगर तीर्थक्षेत्र म्हणून काय तर आहे नाव इथं, काय तर मला काय जास्त वाचलं नाही मी तिथं.
अडाणी आम्ही अडाणी.
धर्मनगर हॉल म्हणून काय तर आहे तिथं नाव का, धर्मनगर हॉलच आहे तिथं. तर तिथं आलोय आता लग्नाच्या टायमिंगच्या अगोदर आम्ही आता जरा स्नेह भोजन ग्रहण करणार आणि मग काय असेल तेव्हा आमचा पुढचा विषय चालू करणार. तर लग्नाच्या आधी काय म्हणा गाणं, स्नेहभोजन करायचं का ना आपण,
स्नेहभोजन पहिल्यांदा करायचं, पहिल्यांदा पेटपूजा, बाकीचं नंतर लग्न.
बाकी सगळे नंतर काय असेल. आज पहिल्यांदा पेटपूजा झाली पाहिजे, नंतर काय असेल ते.
आणि माझी एक अपेक्षा आहे तिथं मट्टा असावा.
हा हा गणा गणाभाऊच्या मनातल्या भावना उकळले तर त्यांनी आत्ताच बाहेर का तर मट्टा पाहिजे हो, मट्ट्याशिवाय विषय नाही.
पहिला कुठं जेवणाचं कार्यालय पहिल्यांदा बघू.
आणि हा इकडं वास येतोय गणाभाऊ जेवणाचा, इकडं वास येतोय.
जेवणाचं तिकडं आहे जेवायला.
A few moments later.
विषय झाला सगळा, जाऊन जेवण वगैरे करून आम्ही आलो तिथनं. आणि जरा इथं एरिया लय मोठा आहे आणि एक नंबर टॉपचा एरिया आहे. विषय म्हणजे इथं मंदिर वगैरे आहेत आणि आलो इकडं फिरायला जरा तुम्हाला इथला Cinematic शॉट दावतो इथला कसा कसा विषय आहे.
तर मगाशी अण्णासनी आपण हाक मारली, अण्णाने आपल्याला काही अं, प्रतिसाद दिला नाही. पण आता अण्णा म्हटले मी गॉगल वगैरे घालून टकाटक आहे. कसं आहे वातावरण?
एकच नंबर आहे.
जेवला का अण्णा?
गच मध्ये एक वाटी उरली लय हम्म.
श्रीखंड किती वाट्या वाढला सांगा बघ. बस बस केव्हा एवढंच.
मग
अहो, साहेबाचं लगीन श्रीखंड गच्च वाढलं पाहिजे आपण.
अहो तुम्ही किती घेतलं त्याच्यावर राहिलो.
आम्ही काय, आम्ही अर्धी वाटी खाल्लं
बारक्या पोरात काय सांगतात, अर्धी वाटी खायला दोन वाट्या माझ्याकडे वाटल्याचा.
आईच्या गावात बारक्या पोरांच्या.
अब तो सच बोल दे।
आता निघालो वर हॉलमध्ये. हॉलमध्ये जाऊन अं, लगीन आता थोड्याच वेळात होईल. लगीन झालं की आपला विषय गोल करून आपलं गायब व्हायचं. तर चलो जाऊन आता जरा आत जाऊन बसतो. आमचं कार्यकर्ता पण ऑलरेडी जाऊन सगळं तयारी तर झाली तिथं. तर अं, चलो, वातावरण एकदम अं, असं टाईट आहे, खतरनाक वातावरण आहे. आणि आता आज जायचं ना, आज जाऊन सगळं जरा सिनेमॅटिक शॉट लावायचा विषय हार्ड करायचा. वातावरण हार्ड. तर अशा पद्धतीने आम्ही लग्न वगैरे सगळं पार पाडलंय आणि आता निघालो नीट गोल घरला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो.